मोरूची मावशी, झपाटलेला, माहेरची साडी, जत्रा, श्रीमंत दामोदर पंत अशा नाटक आणि चित्रपटातून मराठी रसिकांच्या मनावर अधिराज्य गाजवणारे प्रसिद्ध विनोदी अभिनेते म्हणजे vijay chavan. यांच्याबद्दल आज आपण थोडक्यात जाणून घेणार आहोत. vijay chavan यांचा जन्म मुंबईतील लालबाग परिसरात 8 फेब्रुवारी 1955 रोजी गिरणी कामगार परिवारात झाला. हाजी कासम चाळीत त्यांचे बालपण गेले. दादरच्या इंग्लिश स्कूलमध्ये त्यांनी शालेय शिक्षण घेतले. रुपारेल कॉलेजमधून BAची पदवी घेतली. लहानपणापासून अभिनयाची आवड होती. कॉलेजात ही आवड जास्त वाढली. कॉलेजातील एकांकिका, नाटक यात ते सहभाग घेत. याच काळात त्यांची मैत्री विजय कदम यांच्याबरोबर झाली. या मित्रांनी रंगतरंग नावाची नाट्यसंस्था सुरू केली. या माध्यमातून ते कला सादर करायला लागले. अशा प्रकारे त्यांनी या मायावी नगरीत पाऊल ठेवलं. एका बाजूला vijay chavan हे अभिनय करत होते, त्याचवेळी ते मफतलाल कंपनीत नोकरी करत होते. त्यांनी सुधीर भटांच्या मोरूची मावशी या नाटकात मावशीची भूमिका मिळाली. नोकरी आणि नाटक अशी तारेवरची कसरत सुरू झाली. याच मोरूची मावशी नाटकाने विजय यांना पैसा आणि प्रसिद्धी मिळवून दिली. या नाटकाचे 2000पेक्षा जास्त प्रयोग झाले. त्यानंतर त्यांनी तू तू मी मी या नाटकात 14 भूमिका साकारल्या होत्या. काही सेकंदामध्ये वेशभूषा बदलून ते रंगभूमीवर यायचे आणि अभिनय करायचे. आता मात्र विजय यांनी मागे वळून पाहिलंच नाही. मोरूची मावशी, कार्टी प्रेमात पडली, लहानपण देगा देवा, तू तू मी मी, श्रीमंत दामोदर पंत, हयवदन, कशात काय लपड्यात पाय, जाऊबाई हळू, टूर टूर, बाबांची गर्लफ्रेंड, देखणी बायको दुसऱ्याची अशी अनेक नाटके केली. त्यांनी 1985 साली वहिनीची माया या चित्रपटाद्वारे त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. यानंतर त्यांनी घोळात घोळ, धुमाकूळ, शेम टू शेम, माहेरची साडी, बलिदान, शुभमंगल सावधान, एक होता विदूषक, माझा छकुला, चिकट नवरा, धागडधिंगा, पछाडलेला, अगबाई अरेच्चा, जत्रा, चष्मे बहादर, इश्श, जबरदस्त, बकुळा नामदेव घोटाळे, वन रूम किचन, श्रीमंत दामोदर पंत, झपाटलेला, असे पाहुणे येती, येऊ का घरात असे चित्रपट केले. 40 वर्षात त्यांनी शेकडो चित्रपटात काम केलं. अशोक सराफ, लक्ष्मीकांत बेर्डे यांसारख्या बहुतेक सर्वच कलाकारांसोबत त्यांनी भूमिका केल्या. त्यांना राज्य शासनाचा उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्याचा पुरस्कार, दामू अण्णा मालवणकर पुरस्कार तसेच प्रतिष्ठेचा राजीव गांधी पुरस्कारही मिळाला होता. तर हे असे vijay chavan हे फुफ्फुसाच्या आजारामुळे त्रस्त होते. वयाच्या केवळ 63व्या वर्षी 24 ऑगस्ट 2018 रोजी या महान कलाकाराने जगाचा निरोप घेतला. एका गिरणी कामगारांच्या मुलाचा हा यशस्वी जीवन प्रवास आपण थोडक्यात पाहिला. पुन्हा भेटू नवीन विषयासह, तोपर्यंत धन्यवाद.